एक वृद्ध वडील आपल्या मुलासोबत राहत होते. मुलाचे एक लहान कुटुंब होते, ज्यात त्याची पत्नी आणि एक मूल होते. मुलाने आपल्या वडिलांना एका खोलीत ठेवले होते, जिथे त्यांना खायला आणि प्यायला दिले जात होते. वृद्ध वडिलांसाठी वेगळे एक ताट आणि ग्लास असायचा. नवरा बायको आणि मुलगा चांगल्या भांड्यात जेवायचे. लहान मुलाने हे सगळं रोज बघितलं. एकदा जेवताना मुलाने आई वडिलांना विचारलं, आजोबांना वेगळं जेवण का देता? ते आपल्यासोबत का जेवत नाहीत? वडिलांनी उत्तर दिले की ते खूप म्हातारे झाले आहेत, त्यांना नीट खायला येत नाही, ते इथं सर्व काही घाण करतील आणि तुझ्या आईला ते दररोज स्वच्छ करावे लागेल. मुलगा शांतपणे आपले जेवण संपवतो आणि तिथेच बसतो. वडिलांचे जेवण झाल्यावर तो मुलगा वडिलांचे ताट घेऊन त्याच्या खेळण्यांसोबत ठेवतो. त्याचे आईवडील आश्चर्याने विचारतात, बेटा, तू हे काय करतोस? तेव्हा मुलगा म्हणतो, माझे लग्न झाल्यावर जेव्हा तुम्ही म्हातारे व्हाल तेव्हा मी तुम्हाला याच ताटात खायला देईन आणि तुम्हाला एका खोलीत ठेवीन, जेणेकरून माझ्या बायकोला रोज तुमची घाण साफ करावी लागणार नाही. वडिलांची मान लाजेने झुकली. मित्रांनो, आपण लहान असताना आईवडील रात्रदिवस आपली सेवा करायचे. आता आईवडील म्हातारे होऊन त्यांची कामे करू शकत नाहीत, तेव्हा त्यांची सेवा करणे आपले कर्तव्य आहे. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा.